देई दर्शन रे बीरदेवा, देई दर्शन रे बीरदेवा, ठेवी पुण्याईचा ठेवा, ठेवी पुण्याईचा ठेवा. अन्यायाचा करोनी आघात, बावन बिरद तुझ्या संगतीत. अन्यायाचा करोनी आघात, बावन बिरद तुझ्या आहे संगतीत. देई दर्शन रे बीरदेवा, ठेवी तो चरणी तुझ्या रे माथा, चरणी ठेवी तो तुझ्या रे माथा. काशलिंग बिरदेवाचा गुरुम्हाळिंगराया शिदाचा वरद हस्त माझ्या शिरावर, अन थाप मार डिंबाड्या ढोलावर. सुंबराना मांडलावा, सुंबराना या मांडला, वरसाच्या नेमालावा, या या माणगाव गावाला. वनबुद्धी सिद्धालावा, तान्या बिरुया देवाला, कुरळप गावालावा, वनकाशी आली. हाल माता लावा, धनगराच्या गाथ्या लावा, सुरवात यावविला, लक्ष लावा शब्दा लावा, मैदानाच्या या जाग्याला.
भोळ्या माझ्या भोळ्या माझ्या देवानं पोती गायाचा पुराण काकला लावून अन्न रुपया दिला रुपा दिला सोडून माव केली या देवानं बाबा धारण. मूर्त्यव मान्यव मूर्त्य मान्यव खंडाला मधल्या तालाला दुराईताच्या वाड्याला. तर अपमा सत्य हाल मताच्या गाण्याला धनगराच्या मात्र धर्माच्या गाण्याला सुरुवात कथा भागाला ववी सुटलेल्या जाग्याला भगवंतानं पोतीचं पुराण लावलं होतं आपल्या काकला. भगवंतानं माव सोडायला मात्र आता भटब्राह्मणांचं देवान रूप धारण केला. मृत्यू मान्य मात्र आता बाबा आता खंडाला मधल्या तालाला उभ्या आडव्या गल्ला भगवान आला बाबा त्या तर वेळेला
मौकरा देव बरका दुराईत नगरीला उभ्या आडव्या गल्लीला लागलाय सांगायला ज्योतिष पानार पंचांग बघणार म्हणून लागला फोडायला कानी उतारा पडला राजा दुर्ताच्या त्या त्रिवेळेला.
भरले हो होऊन रे ना होऊन हो
राजा दुर्तानं सिंधी शिपायला लावून दिलं त्या भट्ट ब्राह्मणाला घेऊन या राजमंदिरा वाड्या
बोला याला याला गेला सांगा याला याला गेला तुझ्या बाळाचं नाव की तर धरलं त्याच्या दंडाला शिंदे शिपाई बाबा त्यावेळा आणलं राजाच्या वाड्याला. म्हणली तीनशे साठ सोनार का तीनशे साठ मात्र भट ब्राह्मण घातल्या बंदी खाण्याला. आता ह्यो काय इकडे सांगतो या बाबा तुझ्या पुरीचं मी नाव सांगतो तेवढा पण एका आटी बाबा त्यावेळा कोरडं पडला जीवाला त्या तर आता जाग्याला.
अटीवर
मी जर नाव सांगितलं तुझ्या बाळाच्या जन्मवेळेप्रमाणे तर मात्र बंद कोणल्या बाबा त्यावेळा भट ब्राह्मण सोडायचं ही नेम माझा बाबा मात्र त्या वेळेला.
राजा भगवंताला राजाला वस्त्राच्या गाठोड्यात बांधला.
हो
पंचांग लागला उघडायला विचार लागला करायला.
बरोबर.
या धर्माच्या लेकीचं काय नाव ठेवायचं? कोड पड जीवाला भोळ्या देव शंकराला. शंकरानं देवानं मनाचा विचार करायला माझं सुद्धा नाव अमर राहिलं पाहिजे बरे का, पार्वतीचं नाव सुद्धा अमर राहिलं पाहिजे आणि माझ्या डुकीतल्या गंगेचं नाव सुद्धा अमर राहिलं पाहिजे.
बोलायला लागला वा, सांगायला लागला वा, दुराईत वाड्याला किंवा दुराई रावंतीला किंवा नाव तिथं पाहिजे ठेवायला, गंगेसारखी आहे या निर्मळ. हत्तीवरून सागर वाटत, आनंद झाला देवा जीवाला. तर पमापुतीच्या पानाला हात ठेवायला, तर मात्र नाव कसा आता घावायला, गंगेसारखी निर्मळ सुरावंती मात्र आता तिचं एव्हा नाव ठेवायला. पण आणि संदर्भ आप्पा मा तुझ्या बाबा त्या कसा त्या वेळेला
स्वतःला तर तिघांचं नाव अमर राहण्यासाठी बरं का डोकीतल्या गंगेचं गंगा, शंकराचं सुयटला आणि पार्वतीचं वती जोडून बरं का गंगा सोरावंती म्हणून माव खोऱ्या भगवंताला भोळ्या देव शंकराने सांगितलं बरे का राजा दुर्ताला त्या आनंद झाला का जीवाला त्या तर जाग्याला.
हो.
तेराव्या दिवशी मोठा बर का आयाट मांडला होता राजमंदिर वाड्याला.
राजाच्या वाड्याला सासू घरच्या सुना माया घरच्या लेकी, अठरा पगड जातीच्या बाया आल्या होत्या बाळाचं नाव ठेवायला. मुठमुठवर भुऱ्या बापा वाटायला, सोन्याच्या मात्र पाण्यात रेशमाच्या काढण्या बाळासाठी बाबा ते वेळेला बाळ लागलं होतं मात्र आता शोभाय तेवढा सांगितलेल्याप्रमाणे बाप्पा मा लागला होता दुरायत राजा मात्र बाबा त्या ब्राह्मणाला काय बोलायला.
स्वतःला तर त्याच्या इच्छेनुसार सर्व सारा बरे का तीनशे साठ सोनार बंदीतून मुक्त केलं बरे का शिदा उत्पा दिली त्या भगवंताला.
बोला गायाला लागला, सांगायला लागला, नाव गा बाबा ठेवना देवताला निघून. बोला गा माझा बघा गेला बघा निघून, लहान या बाळवा सूर्याच्या तेजान. गायाच्या ज्योतीना बाळ लागलं वाढायला, धुळ्या गा मातीचा खेळवा रंगता रंगता खेळायला. तर आप्पा मा जगाच्या पाठीला मात्र राजाच बाबा होत बाबा त्या वेळ त्या तर जाग्याला जगात आयार मायार सगळ्या मात्र बाबा लेकीनं मात्र करायला आणि बाळाचं नाव गंगा सुरावंती ठेवायला. सूर्याच्या तेजानं दिव्याच्या ज्योतीनं लहानाच लागलं होतं आप्पा मोठं बाळ व्हायला त्या वेळेला.
राजा दूताच्या वाड्याला स्वतः धर्माची लेख गंगा सरावंती बरे का लागल्या लहानाची मोठी व्हायला भिताड धरून लागल्या चालायला.
आप्पा मा लागली होती गंगा सुरावंती उलट्याची पालती हुयाला, भिताडांसंग लागली होती धरून चालायला, लागली होती मात्र बाबा बोबड मात्र पाऊल टाकायला.
थांबले.
आप्पा मा धुळ्या मातीचा गंगा सुरावंती खेळ लागली खेळायला. कोड पडलं राजा दुर्ताच्या मनाला, हा खाली मारला मात्र प्रधानाच्या बाळाला, लागला होता मात्र आता काय बोलायला.
आता माझी मुलगी बरं का लागल्या रंगाला खेळायला लागल्या माती धुळ्याचा खेळायला.
माझ्यासारख्या राजाच्या मात्र आता लेकीन कसा धुळ्याचा खेळ खेळावा.
थांबले.
राजाला हत्ती पण सारखा आणि हुट पण सारखा. अपमा वेळा किती मात्र होती अवस्था या जगाच्या पाटला. जगाचा अपमान नेमका माहित आहे का?
हा
माणूस जेवढं स्वतःच्या खेटराला जपतो तेवढं लोकांच्या लेकराला जपत.
नाही
राजाला काय त्याचं कमी होतं बाबा ते वेळा. काय काय खेळ आणला होता राजानं आपल्या लेकीला त्या वेळेला.
स्वतःला तर सोन्याची सुपली मोत्यानं गुंपली बरे का.
तो
सोन्याचं जात त्याला रुपयाचं दांडा या तर जाग्याला नाना तऱ्हेचा सोन्या सुवर्णाचा खेळ बरे का.
हो
सोनार दादा कडून आणला बरे का आपल्या लाडक्या लेकीला.
लाडक्या त्या लेकीला का, लाडक्या त्या लेकीला का. वाड्याला गा राजा याच्या वाड्याला गा, पावला शिराला गा, दिवसा मागून दिवस लोटायला गा. दिवस लागला लोटायला वा दिवस लागला वर्ष लागले सरायला गा बदवारा वरस. तर अपमान नाना तऱ्हेचा खेळ दिला, जसं सोन्याची चूल मात्र द्याला त्याला रुपयाचं मात्र बैल केला बाबा. त्यावेळा धुळ्या मातीचा खेळ खेळता खेळता लागली होती सोन्या सोरणाचा खेळ आप्पा मा खेळायला. दिवस आल्यात आपा मजेत लोटायला. लहानाची गंगा सुरावंती लागल्या मोठी मोठी व्हायला बाबा राजाच्या वाड्याला. त्या वेळेला
बारा वर्षाचा पालक फुटला राज मंदिर वाड्याला.
महिना लागल्या तर सरायला, वरस लागल्यात भरायला. अकरा वर्षाचा कालखंड आप्पा मा लोटायला. बाराव्या वर्षी मात्र पदार्पण या गंगा सुरावंतीनं करायला. राजाच्या जीवाला कोड पडलं तेवेळा. बाई म्हणजे मातीचं भांड बाबा तेवेळा एकदा क्रॅक गेलं किंवा एकदा चिरलं तर नंतर जोड मात्र येणारा फेविक्विक लावू आप्पा माती वेळेला.
राजा दुराईत लागला धर्माच्या लेकीला बोलायला, लेक्या त्याला नाच मोठी झाल्यास जावायला शिग माळायला शिक कांडायला शिग देवी या तर जाग्याला तू आता आल्यास बर का लग्न वयाला.
भरले बोला याला लागायला लागायला राजा याच्या वाड्याला वाड्याला. लग्न पाहिजे करायला करायला माझ्यासारखा बाबा या पावना. तुझ्यासारखा वर या पाय देव वर पाहिजे बघायला बघायला. राजा याच्या वाड्याला वाड्याला गंगा सुरावंती वंती. विचार या केला या केला याव मध्ये आईची कीर्ती गात असताना वडील कुठे कुठे तर माग राहतो या.
होय होय
वडिलाची कीर्ती गात असताना आई कुठे तर माग राहतो.
लक्ष्मी बिरदेव ओविकार मंडळ दानोळी या संघाने ताबडतोब स्टेजवर यायचं आहे.
पण बंदा रुपये का होतो माहिती आहे का आप्पा मा?
कधी
जेव्हा छापा पण सोबत असतो आणि जेव्हा काटा पण सोबत असतो त्यावेळी बंदा रुपया हा तयार नाही.
बरोबर होतो.
एका साईड चेपून दे, काळं पडून दे, दुकानदार घेतोय का बघा, हे म्हणतो हे चालत नाही, जाऊ म्हणतो इथनं.
अजिबात नाही. होय
तसं बाबा या जगाच्या पाठीवर नुसते आई म्हणून चालले नाही किंवा नुसता बाबा म्हणून चालला नाही, तर दोघं असेल तर हा गाडा मात्र चालत.
असतो.
आपण काय म्हणतो, मेघराजा पित्याला आणि धरतर्या मातेला.
मातेला.
मेघान जेव्हा या धर्तरी मात्र पाऊस पाडावा तवाच अंकुररूपी मात्र हे बाळ आपल्या जन्माला येत असतं.
बरोबर आहे.
तसं आप्पामा ह्या जगाच्या पाठीवर आई वडिलांचं महत्व विशेष करत असताना आई म्हणजे कोण आणि वडील म्हणजे कोण माहित आहे का?
हा
आणि त्यांचं प्रेम इतकं जगाच्या पाठीवर आहे, जसं दूध म्हणतो लिटरमध्ये आहे, बांधकाम म्हणतो स्क्वेअर फुटामध्ये आहे, आणि काय म्हणतो या माल एक किलो मध्ये आहे.
होय होय.
जसं आपण प्रत्येक गोष्ट मापतो तसं आई वडिलांचं प्रेम मापता येत काय येत आहे.
नाही,
आई म्हणते पन्नास वेळा माझ्या मांडवा मग काय शिक केलास आणि काय केलास काय म्हणते का आपल्या आई हो?
अजिबात नाही.
आपला पन्नास वेळा आपल्या पाठीनं आपला बाबा म्हणजे आपल्या पोराला फिरवत म्हणताना जगाला ओरडून काय सांगतो माहित आहे का?
असतो. हा
मोजता येत नाही जगाच्या मापान, मोजता येत नाही जगाच्या मापान,
येत नाही जगाच्या मापान.
इतकं प्रेम दिलं माझ्या आई बापानं, इतकं प्रेम दिलं माझ्या आई बापानं, इतकं प्रेम दिलं माझ्या आई बापानं, इतकं प्रेम दिलं माझ्या आई बापानं. कष्टाच्या घामातून वाहिल्या धारा,
अरे अरे अरे
अजून नाही मिळाला आसरा. मित्रांनो, कटू जर असलं तर पण ते सत्य आहे.
हा
एक आहे एक वडील चार लेकरांना सांभाळतात लोकांची मोलमजुरी करून, पण तीच आई जेव्हा म्हातारी होते तेव्हा चार लेकरांना एक आई जड होत्या.
एक
आमच्या गावामध्ये हाच प्रकार झाला. चार लेकाने आईला तीन तीन महिने वाटून घेतलं वर्षात बरं का, तीन तीन महिने वाटून घेतलं. खरा प्रॉब्लेम झाला पुढल्या तीन वर्षानंतर, जेव्हा असतो बघा धोंडा महिना किंवा अधिक महिना, त्या महिन्यात आईला घ्यायची कुणी, हा मोठा प्रॉब्लेम झाला.
अधिक महिना.
मित्रांनो, विचार करण्यासाठी फार गंभीर करण्याची गोष्ट आहे.
होय
इतकं तुमच्यासाठी आई वडिलांना शिकवायचं, करायचं, मारायचं, उपाशी राहायचं, आणि त्याच आई वडिलांच्या नशिबात आज अशा अवस्था आल्या. म्हणून काय म्हणतोय बाबानो, मोजता येत नाही जगाच्या मापान, इतकं प्रेम दिलं माझ्या आई बाबानं, इतकं प्रेम दिलं माझ्या आई बाबानं, इतकं प्रेम दिलं माझ्या आई बापानं, इतकं प्रेम दिलं माझ्या आई बापानं.
येत नाही जगाच्या
मांडी गावरती कितीदा खेळवले,
आणि
बापाने घोडा घोडा म्हणून पळवले. आईच्या मांडी बाळ बसतंय आणि यामध्ये एक घास माऊचा, एक घास चिऊचा. तिला वाटतं की पोरानं बाहेर भुलावून घास खावा जेणेकरून पोर मोठं व्हावं. कशाला आईला काट्या घालायला म्हातारपणी, कशाला मोठं पाहिजे तुझं पोर.
मग म्हणून पैलवान तयार करायचं
आता मित्रांनो पैसा मिळवायचं अवघड नाही. बांगड्या बाई दीडशे मिळवते आता दोन तासात खंडून. आणि आता म्हणतात आम्ही
होय
लक्ष्मी बिरदेव ओविकार मंडळ दानोळी या संघाने ताबडतोब स्टेजवर यायचं.
दिवस येत नाही, खंडून येत्या दीडशे रुपयाला मिळवत्या. त्यामुळं आत्ताच्या युगामध्ये माणसानं पैसा न मिळवता संस्कार रूपी मुलं जन्माला घातली.
पाहिजे.
म्हणून काय म्हणतोय, मोजता येत नाही जगाच्या मापान,
हा बोलता येत नाही जगात एवढं.
इतकं प्रेम दिलं माझ्या आई बापानं, इतकं प्रेम दिलं माझ्या आई बापानं. टाकली माझ्या जिल्ह्याला वरवाय तालुका, वारणाच्या काट्याला कुरळप गावाला, कुरळप गावाला बिरदेवाचं मंदिर, बिरदेवाचं मंदिर शाहिरा पाय घालणार. माझ्या वाड्यावर धाप मार झाडून, धाप मार झाडून, ठेवा ढोर सोडून.